आम्ही गेल्या वेळेस आलो, बाबाशी चर्चा केली आणि इथं एक असं भव्य सभामंडप झालं पाहिजे, त्याच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सगळेजण ज्या ज्या देवस्थानाच्या ठिकाणी डोकं टेकतो, तुमची आमची जिथं श्रद्धा असते त्या बाबा आपण बाराशेपासून ते बालाजी, शिवपुरी बालाजीपर्यंत असं एकही मठ आणि एकही मंदिर ठेवलं नाही की त्या ठिकाणी तुम्ही आम्ही सगळेजण डोकं टेकतो. त्या बाराशेसारख्या ठिकाणी मी सर्वप्रथम 2017-18मध्ये सामुदायिक विवाह सोहळे केले होते आणि त्या ठिकाणी हे काम करत असताना आपण जवळपास 54 मुलामुलींचे लग्न तिथे ठेवले होते. त्यामुळे बाबा आपण तिथं जवळपास 1,000-1,500 लोक मावायसारखा तिथं हॉल केलेला आहे. आणि तिथं जे बाराशेचं देवस्थान आहे, त्या सगळ्या देवस्थानापासून सगळे जिथे जिथं म्हणून तुमचे आमचे सगळ्यांचे मंदिर आहेत, ज्या ठिकाणी आपण पावित्र्य मानतो, तिथं गेल्यानंतर मनाला शांती भेटते, जिथं तुम्ही आम्ही सगळेजण मस्तक झुकवितो, अशा सगळ्या ठिकाणी निधी देऊन आपल्या विभागातील सुद्धा ते काम करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्याच माध्यमातून आज आपल्या इथं श्रीकृष्ण मंदिर शांतिवन महानुभाव आश्रम कौठा रोड इथे सुद्धा आपण या सभामंडपाचं आज भूमिपूजन ठरलेलं आहे. त्याच्यानंतर मंगळवार पेठ कृष्ण मंदिर इथं सुद्धा आपण ठेवलेले आहे. बाकी सुद्धा जिथे जिथं म्हणून मला महानुभाव आश्रमाच्या माध्यमातून मागण्या आल्या ग्रामीण भागातल्या, त्या ठिकाणी सुद्धा सगळ्या ठिकाणी आपण एक जवळपास फेब्रुवारीच्या नंतर 25, 15 आणि बाकीच्या आमदार निधीच्या माध्यमातून या सगळ्या ठिकाणी बाबा आपण तिथे करणार आहे. मी तुम्हाला उपस्थिती, मी तुम्हाला आणि सुनील कारंडे साहेब जे जे याचं काम करतात त्या सगळ्यांनाच मी तिथं निमंत्रित करणार आहे ग्रामीण भागात सुद्धा, की बाबा आपण तिथे येऊन तिथं त्याचं भूमिपूजन उद्घाटन आपण केलं पाहिजे. मी मागच्या काळामध्ये आनंद मोडवानी साहेबाला मागच्या आठवड्यामध्ये भेटलो, त्यावेळेस त्यांना सांगितलं की आपल्या वसमतला एक वेगळी परंपरा आहे आणि त्याच्या माध्यमातून जी काही परंपरा ही अजूनही आपण त्या बस्त्यातच गुंडाळून ठेवलेली आहे, पण जे आपल्या इथं राम मंदिराचं असेल, त्याच्यानंतर आपले जे जे काही मठ आहेत त्या सगळ्यांचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. त्या ठिकाणी काहीतरी आपलं असं काम झालं पाहिजे की ज्याच्या माध्यमातून या वसमतची ओळख ही महाराष्ट्रभर पोहोचली पाहिजे. यासाठी आपण मतदारसंघामध्ये काम करतोय. बाबा, तुम्ही म्हणले की आम्ही कोणत्याही पक्षाचे नाहीत म्हणून तुम्ही, तुमच्यानंतर माझाच नंबर लागते. मी कधी स्पर्श अस्पृश्य करीत नाही. हा या पक्षाचा, हा त्या पक्षाच्या, त्या पलीकडे जाऊन काम करण्याचा प्रयत्न एक कार्यकर्ता म्हणून करीत असतो. अजून आपण, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं आमदारकी जवळ येऊ दिली नाही, अंगाला लागू दिली नाही, पण जवळ येऊ दिली नाही. त्या पद्धतीने सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं काम करत असतो. त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची मला नितांत गरज आहे आणि तो आशीर्वाद तुमचा आमच्या पाठीमागे असतो. कधी राजकीय आशीर्वाद कोणाचे असले नसले तरी चालतात, पण मनातून दिलेले आशीर्वाद हे वेगळ्या स्वरूपाचे असतात आणि ते तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे. निश्चित या सभागृहाचं भूमिपूजन आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या सगळ्यांच्या हस्ते झालं असं मी जाहीर करतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.